हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघा.
रस्त्यावर तर चलत होता हा, चलता चलताना हे केलाय. कुठं होता हा? ट्रिपल सीट चाललाय.
चला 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 चला.
मला बघून उतरलाय.
ही गाडी कशाला आहे?
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
ही गाडी कशाला आहे?
हा, मग चलत चालले होते ना, ह्याची काय गरज होती मध्ये बोलायची?
दोन गाड्या आहेत. दंड टाका ना तुम्ही. आमचं चुकलंय ना, चुकलंय ना.
तुला बोलायचंय ना मी. हा, का बरं बोलत नाही?
ते अरे तुला आता बोलू नका. दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचा वयात?
काय बोललं त्यानं?
काय बोललो होते ना? अरे तू बोललो होतो का?
काय बोललं त्यानं?
हा, वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का?
आता बी बोलताय त्यानं.
तुम्ही आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे आहेत का
लोक काय म्हणतील?
दीडदमडीचे वकील आहेत
आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी?
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना.
चुकून बोलले नाही ना, मी
पण
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
घाबरत नाही. एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाई इज्जत
कोण? दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत.
घालताय.
ठेव का, ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
तू नको, तू नंतर आलायस, तू नंतर आलायस.
कुठून ही कपडे घेऊन कोण? कोण?
नाही नाही, दीड दमडीचं कोण होतं?
रोखल्यानंतर तुमची मी वकील आहे हे.
दीड
हा?
दीडदमडीचं
दमडीचं कोण होतं?
काय
कोण बोललं?
दीड दमडीचं कोण होतं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत म्हणून?
दंड
आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे आहेत का
लोक काय म्हणतील?
दीडदमडीचे वकील आहेत
आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
मग माहिती
हा, ह्यांचा व्हिडिओ करा.
करताय ते तुम्ही कर बिनधास्त कर, जा कुठे द्यायचंय तिथे.
बोला बोला बोला.
बोला बोला.
सिग्नल तोडून पळायला लागलात,
कोण?
नाही नाही, दीड दमडीचं कोण होतं?
रोखल्यानंतर तुमची मी वकील आहे हे.
दीड
हा?
दीडदमडीचं
दमडीचं कोण होतं?
काय
कोण बोललं?
दीड दमडीचं कोण होतं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत म्हणून?
अहो, आम्ही निघालतोच ना,
दंड टाका ना मग. दंड टाका ना,
काय म्हणून बोलताय तुम्ही?
आम्ही
दंड टाका ना.
का
निघालतोच ना.
चुकलंय ना, का बरं त्यानं सोबत आहे ना, दंड टाका ना तुम्ही.
बोलला असता ना? ह्याची काय गरज होती? ह्याची काय गरज? ह्या पोराची काय गरज होती? सोबत होता, रस्त्यावर तर चलत होता हा, चलता चलताना हे केलाय.
हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघा.
कुठं होता हा? ट्रिपल सीट चाललाय.
चला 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 चला.
मला बघून उतरलाय.
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
ही गाडी कशाला आहे? ही गाडी कशाला आहे?
हा, मग चलत चालले होते ना, ह्याची काय गरज होती मध्ये बोलायची?
दोन गाड्या आहेत. दंड टाका ना तुम्ही. आमचं चुकलंय ना, चुकलंय ना.
तुला बोलायचंय ना मी.
ते अरे तुला आता बोलू नका.
हा, का बरं बोलत नाही?
दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचा वयात?
काय बोललं त्यानं?
काय बोललो होते ना? अरे
काय बोललं त्यानं?
हा,
तू बोललो होतो का?
आता बी बोलताय त्यानं.
वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का? तुम्ही आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे आहेत का
लोक काय म्हणतील?
दीडदमडीचे वकील आहेत
आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी? तुला दिसले का मी?
माहिती नाही का?
दिसले का
आम्ही बोललोत का?
आम्ही म्हणलं का?
दीडदमडीचे?
आम्ही तुम्हाला काय वर्दीवाशी काय बोललो?
आम्ही बोललोत का काही? एक शब्द बोललो होतो काय ना आम्ही?
अजून लाव, कुठं तुला व्हिडिओ करून कुठं द्यायचा तिथे जा.
टाकतो ना.
जा केस मी भेटतो.
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना.
चुकून बोलले नाही ना, मी
पण.
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
घाबरत नाही. एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाई इज्जत
कोण? दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत.
घालताय.
ठेव का, ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
तू नको, तू नंतर आलायस, तू नंतर आलायस,
कुठून ही कपडे घेऊन कोण आलंय?
तू नंतर आलेला आहेस, समजलं ना? नंतर आलायस, घे अजून करून.
हा, घेतो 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 ना.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.